मैं जगत सिंह परिहार, संभाजीनगर राजपूत चेतना मंच का अध्यक्ष हूँ और हमारे कार्याध्यक्ष विजय सिंह जी झाला। हम राजपूत चेतना मंच का आज से 30 साल पहले से इन्हें प्रोग्राम लेते हैं संभाजीनगर में और वधूवर परिचय सम्मेलन ये हमारी यानी खासियत है राजपूत चेतना मंच की। हम आज तक यानी 11 वधूवर परिचय सम्मेलन ले चुके हैं और बच्चों का, गुणवंत बच्चों का सत्कार भी लेते हैं। उसके बाद इन्हें महिलाओं के लिए इन्हें सांस्कृतिक कार्यक्रम, संक्रांत का कार्यक्रम, हल्दी कुंकू का कार्यक्रम यह भी लेते हैं। और उसके बाद अभी जो है जुलाई आज है तो है ना हम मीटिंग ले रहे हैं और है हम है आह्वान कर रहे हैं समाज को, समाज बांधव, बंधु भगिनी, इनको है ना हम आह्वान कर रहे हैं कि आते हुए जुलाई 21 जुलाई को छत्रपति संभाजी नगर में वधूवर परिचय सम्मेलन राज्य स्तरीय के ऊपर हम इन्हें वधूवर परिचय सम्मेलन ले रहे हैं। और यहाँ पे छत्रपति संभाजी नगर में जो भी शादियाँ जमेंगी हमारे इन्हें वधूवर परिचय सम्मेलन में, हम हमारे राजपूत चेतना मंच के तरफ से फ्री ऑफ चार्ज, कोई इन्हें खर्चा नहीं, वो फ्री ऑफ चार्ज हम इन्हें उनकी शादियाँ लगाएंगे। उसके बाद है तो इन्हें जो भी इन्हें यहाँ पे इन्हें सगाई करेंगे, उसी दिन हम इन्हें जो समाज के रीत रिवाज के हिसाब से हम शादी भी और सगाई भी करना चाहते हैं। जो तो उनका हमें हमारे तरफ से खर्चा हमारा और इन्हें भोजन की व्यवस्था भी हम इन्हें करना चाहते हैं। तो जो भी इच्छुक है उन्होंने हमारे इन्हें नाम नोंदणी करना चाहिए। अध्यक्ष जगत सिंह परिहार, कार्याध्यक्ष विजय सिंह झाला, इनके इन्हें फ़ोन नंबर इन्हें हम दे रहे हैं 9422990020। ये जगत सिंह परिहार का नंबर है, आपका बोलो।
जगत सिंह जी परिहार ने जो अभी निवेदन किया उसको और जोड़ जोड़ देते हुए मैं ऐसा कहूँगा कि इन्होंने जैसा बताया कि भाई 11 वधूवर परिचय मेळावा हमारे बहुत सफल ढंग से हो चुके हैं। इसका लाभ समाज के अनेक युवक युवतियों ने लिया है। इसके साथ में हम विधवा, विधुर और घटस्फोटित जो समाज में के जो ये वर्ग है, इनके लिए भी हम इनमें सम्मिलित करने का प्रयोजन हम हर साल रखते हैं और उसका भी लाभ समाज के लोगों के लिए हुआ है। तो हम समाज के लोगों को, सभी सकल राजपूत समाज को यही आह्वान करेंगे कि वधूवर परिचय मेळावा होने वाला जो है उससे ज़्यादा से ज़्यादा इस वधूवर परिचय मेळावा का लाभ लीजिए।
किती जणांचा सहभाग असणार आहे?
जवळजवळ आमचा 1.5 ते 2 हजार, 250 लोकांचा वधूवर
वधूवर 250 लोक येतात आणि कमीत कमी 1.5 ते 2 हजार सहभागी होतात।
1,500 ते 2,000 येणे सहभागी होतो. महाराष्ट्रातून येतात, गुजरातमधून येतात, राजस्थान, त्याच्यानंतर MP आणि तामिळनाडू. मागच्या वेळेस तामिळनाडूचा एक मुलगा आलेला होता. राजपूत समाज आमचा हा सगळं येणे ऑल इंडियामध्ये आहे आणि भटका समाज आहे, तो सगळीकडे भटकत असतो. तर जो जो जिथे स्थायिक झालेला आहे तो तिथून आलेला आहे. आणि आम्ही येणे मागच्या वेळेस जो तामिळनाडूचा मुलगा होता त्याच्यासाठी दोन मुली इथून येणे आम्ही हे केले. तो बेंगलोर येथे येणे सॉफ्टवेअर इंजिनियर होता. दुसरा एक येणे अमेरिकेहून एक मुलगा आला होता, त्याचं पण आम्ही इथं जुळवलेलं आहे. आणि विदूरच्या तीन लग्न आम्ही येणे जुळवून येणे लावलेलं आहे. कारण की येणे समाजात विदूर जे आहे ते सांगू शकत नाही की माझं लग्न करा, किंवा विधवा आहे ते पण सांगू शकत नाही की आमचं येणे विवाह करा. तर त्याकरता समाज याने पुढाकार घेऊन विधवा आणि विदूरचे पण आम्ही येणे लग्न लावण्यात येणे पुढाकार घेतलेला आहे. मागच्या वर्षीपासून याच्यात येणे जास्तीत जास्त संख्या आमच्याकडे येणे नोंदणी होत आहे. आणि नोंदणी झाले आम्ही येणे डिक्लेअर करत नाही, पण येणे कसं आहे त्यांना येणे समाज येणे थोडं हे म्हणजे कसं असं लाजाळू असतात, कारण माझं लग्न करा म्हणून येणे ते करू शकत नाही. याकरता आम्ही आव्हान करतो पूर्ण समाजाला तर ह्या कार्यक्रमाचा याने आपण जास्तीत जास्त लाभ घ्यावा आणि जास्तीत जास्त संख्येने येणे इथं उपस्थित राहावे, ही येणे आम्ही येणे समाजाकडून आव्हान करतो.
प्रमुख पाहुणे कोण असतील?
प्रमुख पाहुणे येणे आम्ही आमचे जे समाजाचे येणे वरिष्ठ आहेत त्यांना पण बोलवतो. इथं तर पालकमंत्री आहे, इथलचे जे मंत्री संत आहे जे पण आहे त्यांना येणे माजी खासदार उत्तमसिंग पवारजी आहे, अतुलजी सावे आहेत, भागवतजी कराड आहेत, यांना सगळ्याला आम्ही येणे बोलवत असतो. आणि समाजाचे येणे सर्व येणे घटक येणे इथे येतात. आणि मान्यवर येणे राजेंद्रजी जंजाळ उपमहापौर हे पण आले होते. जे समाजासाठी येणे झिजतात, जे समाजासाठी काम करतात, आम्ही त्यांना सगळ्यांना येणे इथे बोलवतो. आणि आमचे राष्ट्रीय उपाध्यक्ष आहे राजेंद्र सिंह चव्हाण, ते पण येणे हजेरी लावतात. दिल्लीचे येणे अध्यक्ष आहेत ते पण येणे हजेरी लावून गेले. ते SK Singh म्हणून आहेत, ते समाज एकताचे अध्यक्ष आहेत ते येणे दिल्लीला. तर ते येणे सर्वजण इथे येतात आणि आमच्या पूर्ण इंडियामधून येणे लोक इथे येतात. आम्ही महाराष्ट्र लेवलवर येणे घेतो, पण या वेळेस इथे मोठ्या येणे याच्यावर आम्ही इंडिया लेवलवर आम्ही येणे हा कार्यक्रम ठेवलेला आहे.
कार्यक्रम कुठे होईल हा?
हा आशापूर्ती मंगल कार्यालय, N2 community centre, Kamgar Chowk.